नमस्कार. अत्यंत उत्साहाचा हा सण सुरू होत आहे. आज वसुबारस आणि उद्या आहे धनत्रयोदशी. याला धनतेरस असे देखील म्हणतात. सुखसमृद्धी, धनधान्य संपत्ती वाढवणारा हा दिवस असून या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. धनत्रयोदशीच्या दिवशी खास पूजा केली जाते आणि या पूजेसोबतच काही खास उपाय देखील केले जातात. हे उपाय केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होऊन धनसंपत्तीमध्ये वाढ होऊन तुमच्या घरामध्ये भरभराट होते. लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये टिकून राहते. म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या शनिवार धनत्रयोदशी दिवसभर किंवा संध्याकाळी करा. फक्त 21 तांदुळांचा हा एक प्रभावी उपाय. घरामध्ये धनसंपत्ती, पैसे येतील, घरात माता लक्ष्मी कायम वास करेल आणि घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा अत्यंत प्रभावी आणि घरीच असलेल्या तांदूळाचा हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, ओम श्री कुबेर देवताय नमः लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात कुबेर देवतांचे, माता लक्ष्मीचे तुमच्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहतील. धनत्रयोदशीला अनेक उपाय करण्याला महत्त्व आहे, कारण ही इतकी विशेष तिथी आहे की या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते 100% प्रभावी ठरतात. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राची देखील विधिवत पूजा करावी. हे केल्यास संपत्तीचा प्रवाह वाढतो आणि माता लक्ष्मीची घरामध्ये स्थिरता वाढत असते. धनत्रयोदशीला यमदीपदान नक्की करावे. हे केल्याने अकाली मृत्यूची भीती कमी होते आणि सर्व रोग दोषांपासून मुक्तता मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीसुक्ताने कुबेर स्तोत्राचे पठण आवर्जून करावे. यासोबतच हा 21 तांदूळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी जाणवत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करून देखील तुम्हाला हवा तेवढा पैसा घरामध्ये मिळत नसेल, त्यासोबतच तुमच्या इच्छा देखील पूर्ण होत नसतील, कारण घरामध्ये पैसाच नसेल तर आपल्या काही इच्छा असतात, त्या आपल्याला आपले काही महत्त्वाचे कामं देखील असतात, खूप इच्छा असूनही आपण ते पूर्ण करू शकत नाहीत. म्हणून आपल्याला अशा वेळेस असे काही उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक परिणाम जाणवायला लागतात. त्यासोबतच घरामध्ये पैशांची भरभराट होते आणि निश्चितच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपण खूप मेहनत करतो पण त्याला यश मिळत नसेल, कारण घरामध्ये मेहनतीशिवाय पर्याय नसतो. घरामध्ये पैसा आपल्याला हवा असेल तर आपल्याला मेहनत करावीच लागते, पण मेहनतीला नशिबाची जोड मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात आणि अशा विशेष तिथीवर केल्यामुळे ते लवकर प्रभावी ठरत असतात.
धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच धनत्रयोदशीला खरेदी करणे खूप फायदेशीर ठरते, म्हणून या दिवशी योग्य मुहूर्तावर काही खरेदी देखील आवर्जून करावे. यामुळे धनधान्यामध्ये वाढ होत असते. तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर ते करा किंवा तुम्ही जागा, जमीन, घर किंवा अशा अनेक गोष्टी तुम्ही या दिवशी खरेदी केल्याने तुमच्या धनधान्यात संपत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही आवर्जून या दिवशीच खरेदी करावी. यावर्षी 18 ऑक्टोबर रोजी शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. धनत्रयोदशी तिथीची सुरुवात होत आहे दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी, 18 ऑक्टोबर रोजी 12 वाजून 20 मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. शास्त्रानुसार प्रदोष काळातच तृतीया तिथी साजरी करायची आहे. त्याच दिवशी धनत्रयोदशी साजरी करण्याची परंपरा असल्यामुळे तुम्ही 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीची योग्य पूजा पद्धतीने करू शकता आणि या दिवशी तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही त्या दिवशी किंवा 19 तारखेला दुपारपर्यंत खरेदी करता येईल. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान नक्की करा. हा उपाय केल्याने अकाली मृत्यूचे भय दूर होते. तर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे किंवा एक कणकीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकून एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तुम्ही जे पूजेमध्ये तेल वापरता ते तेल टाकून दक्षिण दिशेला घराच्या बाहेर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावण्याआधी एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि दक्षिण दिशेला वात करून हा दिवा लावायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ देखील एक दिवा प्रज्वलित आवर्जून करावा. हे केल्यामुळे आरोग्य आणि धनसंपत्तीमध्ये देखील वाढ होत असते. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता, धन्वंतरी आणि कुबेर देवतांच्या पूजेसह सोने चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. मान्यतेनुसार या दिवशी एखादे शुभ कार्य केल्यास त्याचे 13 पटीने वाढ होत असते, अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणे शक्य नाही झाल्यास 5 रुपयापर्यंत मिळणाऱ्या अशा काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. तर त्यापैकी एखादी वस्तू देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनेक उपाय सांगणार आहे. त्यातील 21 तांदूळाचा उपाय तुम्हाला करायचाच आहे, परंतु त्यासोबत अजून 2 ते 3 आपण प्रभावी उपाय नक्की बघूयात. तर हा उपाय केल्याने नोकरी व्यवसायामध्ये यश मिळते आणि शास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या रात्री 13 तुपाचे दिवे लावा. या दिव्यांमध्ये एक एक कवडी टाकायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. घराच्या अंगणात हे दिवे लावून ठेवा आणि मध्यरात्री झाली की त्यातून त्या कवड्या काढून घ्यायच्या आहे आणि घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये त्या गाडून ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही कोणत्याही कोपऱ्यामध्ये एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. यामुळे आर्थिक नुकसान होणार नाही, तसेच नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत असते. त्यासोबतच अजून एक उपाय तुम्हाला यामध्येच सांगणार आहे, कारण कमीत कमी वेळेत तुम्हाला जास्तीत जास्त उपाय सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करणार आहे.
तर धनधान्यामध्ये वाढ होण्यासाठी धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्या पूजा करत असताना पूजेमध्ये 5 गोमती चक्र आवर्जून ठेवावे. गोमती चक्रावर चंदन किंवा केशराने महालक्ष्मीचे नाव लिहावे आणि मग माता लक्ष्मीच्या जवळ ठेवा. नंतर विधिवत पूजा करून ती गोमती चक्र लाल रंगाच्या एका कपड्यामध्ये बांधून कोरा कपडा घ्यायचा आहे व त्यामध्ये ते गोमती चक्र बांधायचे आहे आणि त्यानंतर ते तुम्ही जिथे पैसे ठेवता, जिथे तुमचे सोने नाणे ठेवता किंवा तुमचे व्यवसायाची तिजोरी असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. असे केल्याने धनधान्यात वाढ होत असते. तसेच माता लक्ष्मीचे कायम आशीर्वाद तुमच्यावर राहील, तुमच्या कुटुंबावर कायम आशीर्वाद राहत असतात. त्यामुळे अत्यंत सोपा उपाय आहे, हा देखील करा. गोमती चक्र हे तुमच्या घरी नसतील तर तुम्ही जिथे पूजा साहित्य मिळते तिथून तुम्ही आणू शकता. त्यासोबतच या दिवशी झाडू आवर्जून खरेदी करावा. धनतेरस पूजेच्या आधी झाडूने थोडी साफसफाई करा, नंतर ती एका बाजूला ठेवा. मग दुसऱ्या दिवशी या झाडूचा वापर करा. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा कायम तुमच्या घरावर राहणार आहे. खूप साधे आणि सोपे उपाय आहेत. तुम्ही हे सर्व उपाय करा आणि यासोबतच घरातच असलेल्या 21 तांदूळाचा हा उपाय करायचा आहे. तांदूळाला पूर्ण अन्न मानले जाते आणि हिंदू धर्मात तांदूळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते शुभ, समृद्धी आणि पूर्णतेचे प्रतीक मानले जाते. अक्षता म्हणून ओळखले जाणारे तांदूळ पूजा, विवाह आणि इतर धार्मिक विधींमध्ये देखील वापरले जातात, जिथे ते आशीर्वाद आणि पूर्णतेसाठी अर्पण केले जातात. तांदूळाचे अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळेच आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी या पूर्ण अन्न असलेल्या तांदूळाचाच उपाय करायचा आहे. तांदूळ पूर्णतेचे प्रतीक आहे, कारण ते अख्खे धान्य असते, म्हणजेच खंडित नसते. त्यामुळे देवाला अक्षता अर्पण करणे हे विधी पूर्णत्वास नेणारे मानले जाते. त्यासोबतच तांदूळ हे देवी लक्ष्मीचे देखील प्रतीक आहे. धन आणि समृद्धीची देवता आहे, म्हणून लक्ष्मीपूजनात किंवा इतर उपासनेमध्ये देवीला तांदळावर बसवले जाते किंवा कलश देखील तांदूळावरच ठेवला जातो. त्यासोबतच विवाहामध्ये नवविवाहित जोडप्यांना आशीर्वाद देण्यासाठी तांदूळाचाच वापर केला जातो. याला सुख समृद्धीचे आणि वैवाहिक जीवनाचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मामध्ये तांदूळाला पवित्र धान्य मानले जाते, म्हणूनच अनेक धार्मिक विधीमध्ये अविभाज्य भाग असा तांदूळाचा असतो. त्यासोबतच तांदूळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहे. दिवाळीसारख्या सणामध्ये दिव्याखाली तांदूळ ठेवले जातात, ज्यामुळे घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा पसरत असते. ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळाचा चंद्र आणि शुक्र ग्रहाशी संबंध आहे. त्यामुळे तांदूळ अर्पण केल्याने ग्रहाच्या प्रभावाखाली शुभ परिणाम मिळू शकतात. तुम्ही बघितलं असेल, नववधूच्या रूपाने जेव्हा घरामध्ये लक्ष्मी येते तेव्हा तांदूळाचे मापच ओलांडून ती घरामध्ये येत असते. घरामध्ये धनधान्य आणि संपत्ती याची भरभराट होऊ देत म्हणून माप ओलांडताना त्यात तांदूळच भरलेले असतात. तर तांदूळाचे असे अनन्यसाधारण महत्त्व आहे, जितके सांगितले तितके कमीच आहे. परंतु तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी आता उपाय सांगणार आहे, कारण तांदूळाचे महत्त्व खूप आहे आणि एवढे सांगायला व्हिडिओ मोठा होत आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे मीठ टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय दिवसभरात कधीही करायचा आहे. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, कधीही करू शकता. पण तो उपाय करण्याआधी तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची पूजा करतात, तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तरी उत्तम ठरेल. तर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे केशर किंवा हळदीचे पाणी घ्यायचे आहे, म्हणजे हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी टाकायचे आहे. याची पेस्ट बनवायची आहे आणि ह्या पाण्याने रंगवलेले 21 अक्षता घ्यायच्या आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही आहेत. तांदूळ तुटलेला नसावा याची काळजी नक्की घ्या. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना ते 21 तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये पूजेमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यांना लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधून त्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत व त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ओम श्री कुबेर देवताय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील 11 वेळेस जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला कुबेर स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक याचे पठण आवर्जून करायचे आहे. तर ती अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि तुमच्या घराच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुमच्या दरवाजाच्या वर तुम्हाला ती ठेवायला जागा असेल तिथे लटकून ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. त्यामुळे तुम्ही नक्की अशी पोटली करून घराच्या वरे किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी वरती ठेवा. तुमच्या घरामध्ये कायम पैशाची भरभराट होणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यासोबतच गरजू व्यक्तींना तांदूळ आवर्जून दान करावे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.